नमस्कार, Aarti cooking रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गाजराचा हलवा करून बघूया. गाजराचा हलवा हा सगळ्यांच्याच आवडीचा आहे. त्याच्यासाठी मी हे गाजरं थोडे स्वच्छ करून घेतले आणि थोडी खडी साखर घेतली. मी पिठी साखर नाही टाकत आहे, खडी साखर टाकते. मिल्क पावडर घेतलं, ड्रायफ्रूट घेतले, दूध, थोडी एक दुधाची थोडी साय 2 चमचे आणि थोडीशी विलायची पावडर. आता मी हे गाजरं आहे थोडेसे साफ करून घेते, याला थोडीशी घाण असते. गाजरं साफ करून घेते मी आणि आपण मग हलवा करून घेऊया. आपण ह्या गाजराचे सगळे वरचं वरचं परत काढून घेऊया, म्हणजे ते स्वच्छ दिसतात आणि लाल लाल पण दिसतात छान. याच्यात थोडंसं जर आपल्याला काळपटपणा दिसला किंवा असे थोडेसे घाण दिसली ना, तर आपण हे सगळे घाण अशी चमच्याच्या साहाय्यानं काढून घेऊ याला आणि एकदम छान स्वच्छ करून घेऊ. सगळे गाजरं मी साफ करून घेतले, बघू शकता एकदम स्वच्छ झालेत. आता आपण याला या गाजरांना आपण किसून घेऊया. आपले सगळे गाजरं किसून झाले, हे बघू शकता मी सगळे गाजरं किसून घेतले आणि मी कढाई पण गॅसवर ठेवली तापायला. आता मी याच्यात 2 चमचे तूप टाकते, साजूक तूप टाकते. आणि आता थोडंसं याला गरम झालं की आपण याच्यात गाजराचं किस टाकू. आपलं तूप गरम झालंय, आता आपण याच्यात गाजराचं किस टाकून घेऊ. आपले हे गाजरं गाजराचं किस 2-3 मिनटं परतून झाला. आता आपण याच्यात सगळं साहित्य टाकू. तर मी याच्यात अगोदर साखर टाकते. मी खडी साखर घेतली आहे, साखरेऐवजी खडी साखर घेतली कारण मला कशात पण खडी साखर जास्त आवडते, त्याच्यामुळे मी खडी साखर टाकते. आपण साखर पण टाकू शकतो, ज्याला शुगरचा त्रास असेल तिने गूळ याच्यात गूळ टाकला साखरेऐवजी तरी पण चालतं. आता मी याच्यात थोडंसं 1 वाटी मिल्क पावडर टाकते आणि मी कनी जी सकाळी आपल्या दुधावरची जी साय निघते 2-3 चमचे समजा आपल्या रोजच्या दुधावरची, तेवढी साय मी याच्यात काढून घेतली आणि ही साय पण टाकते मी, कारण साय टाकल्यावर तिची टेस्ट खूपच छान येते. आता आपण याच्यात ड्रायफ्रूट पण टाकून घेऊ.
आणि आता आपल्याला याच्यात दूध टाकायचं आहे, एक वाटीभर दूध टाकायचं जवळजवळ. आपलं सगळं साहित्य याच्यात टाकून झालं. आता फक्त आपल्याला याच्यात विलायची टाकायची राहिली. मी याच्यात विलायची पण टाकून घेते. आता सगळं छान मिक्स करून आपल्याला याला बारीक गॅसवरच थोडंसं एक 10-1 मिनटं झाकून ठेवायचं आणि एकदम छान असा नरम आपला हलवा शिजून द्यायचा आहे. आता आपण 10 मिनटं मी याला झाकून ठेवते आणि आपण 10 मिनटं वाट बघूया. याला आपण आता झाकण ठेवू आणि एक 10 मिनटात छान आपला हलवा तयार होतो. आपला हलवा ऑलमोस्ट आता होतच आलेला आहे. याला मला 10 मिनटं लागले. बघू शकता मस्त झाला आहे, कोरडा झाला पूर्ण. आपण याच्यात मिल्क पावडर टाकल्यामुळे छान टेस्ट येईल. आपल्याकडे एखाद्या वेळेस जर मिल्क पावडर नसलं तर आपण खवा पण टाकू शकतो. कधी कधी आपल्याकडे घरात पेढा पण असतो, तर आपण 2-3 पेढे जरी याच्यात कुस्करून टाकले तरी पण आपला हलवा खूपच छान होतो. आता मस्त झाला आहे आपला, पूर्णपणे झाला आहे आपला हा हलवा. आता आपण मी याला काय करते, गॅस बंद करते आणि एका पॉटमध्ये काढून घेते, याला एका पात्रात काढून घेते. आपला गाजराचा हलवा खाण्यासाठी पूर्ण तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास Aarti cooking recipe चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.